घराचे द्वार जे शुभ पदात असेल, शुभ दिशेत असेल तर त्या अत्यंत शुभ परिणाम आपल्याला बघायला मिळतात. तर जीवनाला एक दिशा, चांगली दिशा मिळते, आर्थिक उन्नती होते, आरोग्य चांगले राहते, जीवनात समृद्धी येते. तसेच वाईट पदात असलेले दरवाजेसुद्धा बरोबर याच्या विपरीत परिणाम आपल्याला बघायला मिळतात. आपण कधी ग्रामीण भागात गेलात तर तुम्ही बघा, त्या घरांचे जे मोठे वाडे होते त्या वाड्यांच्या घराच्या एंट्री ज्या आहेत, त्या घराच्या द्वार जे आहेत ते घराच्या बरोबर सेंटरला आहेत, कुठेही कॉर्नरला आम्हाला घरांचे द्वार दिसत नाही. तसेच राजवाडे आहेत, कित्येक मोठे मोठे राजवाडे बघा, त्या घरांचे मूळ एंट्री जी आहे किंवा मूळ जे द्वार आहे ते घराच्या त्या वाड्याच्या किंवा त्या राजवाड्याच्या सेंटरला आपल्याला बघायला मिळते. तसेच आपले महाराष्ट्रातील म्हणा किंवा महाराष्ट्राच्या बाहेरील सुद्धा मंदिर जे आहेत त्या मंदिरांचे दरवाजे सुद्धा तुम्हाला त्या वास्तूच्या सेंटरला बघायला मिळतील. जसे तिरुपती बालाजी आहे, तसेच कोल्हापूर महालक्ष्मी आहे, तुळजाभवानी माता मंदिर आहे, बरोबर, जेजुरीचा खंडोबा आहे. या सर्वांच्या वास्तूचे दरवाजे हे घराच्या तुम्हाला त्या वास्तूच्या सेंटरला दिसायला पाहायला मिळतील, कारण ते त्याचे शुभ परिणाम आपल्याला बघायला मिळतात. तसेच उपदिशेमध्ये असलेले द्वार हे अत्यंत अशुभ परिणाम मिळतात. तर शुभ दिशेत आणि अशुभ पदात असणारे दरवाजे आहेत त्याचे परिणाम काय मिळतात ते आपण थोडक्यात पाहणार आहोत. पूर्व दिशेत जर घराचे द्वार असेल तर त्याचे शुभ परिणाम आपल्याला सामाजिक प्रतिष्ठा चांगली मिळते, व्यवसायात प्रगती उन्नती चांगली मिळते, लोकप्रतिष्ठा चांगली असते. तसेच दक्षिण पदामध्ये जर घराचे द्वार असेल तर नोकरदार लोकांसाठी हे द्वार अत्यंत शुभ मानलेले आहे. तसेच छोटे मोठे व्यावसायिक आहेत त्या लोकांसाठी सुद्धा हे द्वार अत्यंत शुभ मानलेले आहे. पश्चिम पदामध्ये ज्या लोकांचे द्वार आहे किंवा व्यावसायिक लोकांचे द्वार आहे अशा लोकांसाठी छोटे मोठे जे व्यावसायिक आहेत, ट्रेडिंग करणारे जे लोक आहेत त्यांच्यासाठी हे द्वार अत्यंत शुभ मानले जाते. तसेच उत्तर पदामध्ये, उत्तर दिशेत जी कुबेराची दिशा आहे त्या पदामध्ये जर दरवाजा असेल वास्तूचा तर अशा ठिकाणी मोठे मॉल आहेत, हॉस्पिटल आहेत, बँका आहेत, मोठ्या मोठ्या इंडस्ट्री आहेत, तर यांचे द्वार जर या पदात असेल तर अत्यंत शुभ परिणाम आपल्याला बघायला मिळतात. तसेच उपदिशा जसे आग्नेय, नैऋत्य, वायव्य व ईशान्य या पदात जर दरवाजे असेल त्याचे अशुभ परिणाम आपल्याला काय आहेत ते आपण पाहूयात. आग्नेय पदामध्ये जर दरवाजा असेल तर अशा वास्तूमध्ये कर्ज कायम वाढत राहते, कर्ज कमी होत नाही, आर्थिक चिंता कायम सतावत असते. तसेच लहान मुलं जी आहेत त्यांच्या आरोग्यावर सुद्धा या गोष्टींचा अत्यंत वाईट परिणाम होतो. तसेच नैऋत्य कोपऱ्यातले जर वास्तूची एंट्री असेल तर ती अत्यंत वास्तुशास्त्राप्रमाणे ती अत्यंत अशुभ मानली गेलेली आहे. नातेसंबंध, रिलेशन खराब होतात. मग ते घरातील असतील अथवा नोकरीत असतील अथवा व्यवसायात असेल, सर्व ठिकाणचे नातेसंबंध या द्वारामुळे खराब होतात व त्याच्यामुळे आर्थिक नुकसानसुद्धा आपल्याला सोसा सोसावे लागते. वायव्य कोपऱ्यामध्ये जर वास्तूची एंट्री असेल, अति अतिमहत्वाकांक्षी लोक असतात, अवास्तव अपेक्षा असतात, नशेच्या अधीन कित्येक लोक जाताना आम्हाला या वायव्य पदाच्या एंट्रीमध्ये दिसले. तसे ईशान्य कोपऱ्यातली सुद्धा एंट्री ही अशुभ मानली जाते, त्याचे वाईट परिणाम आपल्याला सोसावे लागतात. तर नवीन घर घेताना, नवीन वास्तू घेताना आपण सर्वांनी या नवीन या द्वारांचा विचार करणं अत्यंत गरजेचं आहे. भविष्यात आपण लाखो करोड रुपये खर्च करून नवीन प्रॉपर्टी खरेदी करतो, नवीन वास्तू खरेदी करतो आणि त्या ठिकाणी आपण या गोष्टींचा जर विचार केला नाही तर त्याचे आपल्याला भविष्यामध्ये अत्यंत वाईट परिणाम आपल्याला बघायला मिळतात. या सर्व गोष्टींसाठी आम्ही श्री ज्योतिष वास्तुविज्ञानतर्फे नवीन प्रॉपर्टी खरेदी करताना प्लॅनवरती मोफत कन्सल्टिंग सुरुवात केलेली आहे. या गोष्टींचा आपण अवश्य लाभ घ्यावा. धन्यवाद.